श्री स्वामी समर्थ. कुटुंबात खूप अडचणी आहेत, खूप त्रास आहेत, केलेले काम पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करू त्यांच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होतात, प्रगती होत नाहीये किंवा नवरा बायकोची सतत भांडणे होत राहतात, घरातील मुले ऐकत नाहीत किंवा अभ्यास करत नाहीत, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या आहेत. घरामध्ये बरकत नाही किंवा पतीची प्रगती होत नाही, त्याला त्याच्या कामामध्ये यश मिळत नाही. तसेच काही जणांना संतान सुख प्राप्त होत नाही. कितीही प्रयत्न केले, कितीही उपाय केले तरीसुद्धा संतान सुख प्राप्त होत नाही. किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज आहे, ते कर्ज काही केल्या फिटत नाहीत, घरात पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता जाणवते, अस्वस्थता जाणवते, आपल्याच घरात आपल्याला थांबू वाटत नाही, सतत भांडण, कलह, कटकट होत राहते. अशा अनेक समस्या असतात. बरेच वेळा असं होत असतं की घरातील सततच्या भांडण आणि कलहामुळे घरात असे दूषित वातावरण तयार होते की आपल्याला पूजा, नामस्मरण, अनुष्ठान, व्रत वैकल्य आपल्याला करण्याची इच्छासुद्धा होत नाही. किंवा असं वाटतं की आपण एवढी पूजा करू करूनही करतो तरीसुद्धा आपल्या घरात भांडण, कलश निर्माण होतात. त्यामुळे एक नकारात्मकता आपल्या मनात निर्माण होते. या सगळ्या अडचणींवर मात करण्यासाठी मी तुम्हाला अतिशय साधे, सोपे आणि अचूक असे उपाय सांगणार आहे. यासाठी तुम्हाला कोणताही पूजापाठ, व्रत वैकल्य किंवा अनुष्ठान करण्याची गरज नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता मी तुम्हाला या ज्या सेवा उपाय सांगणार आहे त्या तुम्हाला गुरुवारी करायचे आहे. हे उपाय केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. बृहस्पती देवांचा गुरुवार हा वार असतो, त्यामुळे गुरुवारी केलेले जे उपाय असतात ज्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. ज्या अडचणींना आपण सध्या सामना करत असतो त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा किंवा मुलं आपलं सर्व ऐकू लागतात. ज्या महिलेने महिलांना सतत संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. घरातील महिलेने जर हे उपाय केले तर घरात आनंददायी वातावरणही निर्माण होते.
घरात सुख समृद्धी निर्माण होते. घरात वातावरण हे सकारात्मक बनते. घरामध्ये मानसिक शांतता मिळते. घरातील सदस्यांच्या कामाला यश मिळतं. तुमचे जे काम आहे ते त्यांच्यामध्ये यश मिळते. कारण कोणत्याही घराचा पाया, कोणत्याही घराचं मजबूतीकरण या घरातील महिला असतात. जर घरातील महिला या सकारात्मक विचारांच्या असतील त्या घराची प्रगती होते आणि कोणतेही काम जेव्हा महिला करतात तेव्हा त्याचा फायदा होतो, पूर्ण कुटुंबाला हा होत असतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा कोणत्याही घरातील सदस्याला असं वाटत नाही की आपल्या घराचं हे वाईट व्हावं. प्रत्येक घरातील महिला घरातील प्रगतीसाठी रात्रंदिवस झटत असतात. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच नेहमी त्या विचार करत असतात. घरातील महिलेच्या मनात असतो. आता पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. त्या वाटीभर तांदळामध्ये थोडेसे हळद आणि थोडं पाणी मिक्स करून ते तांदूळ आपल्याला पिवळे करायचे आहेत. आणि हे वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पक्षी येतात तिथे तुम्हाला हे पिवळे केलेले तांदूळाचे दाणे ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे काय होते तर जे काही पक्षी येतात ते पक्षी हे पिवळे तांदूळ खातात आणि आपल्याकडून न कळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होत राहतं. त्यामुळे आपल्याला कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या हळूहळू आपल्याला कमी होत असल्याचं जाणवतील. दुसरा उपाय हा असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे, जसे की हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ असेल त्यापासून जी काही भाजी बनवायची आहे ती आपण बनवायची आहे. किंवा पिवळ्या रंगाची केळी असतील तर गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त करून पिवळ्या रंगाच्याच पदार्थांचे सेवन करायचे आहे. हे सेवन करायचे आहे. या उपायाने देखील आपला गुरु ग्रह हा मजबूत होतो. ज्योतिषशास्त्रानुसार हे सिद्ध असे उपाय आहेत, कारण प्रत्येक दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरु ग्रह मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी या येत नाहीत.
गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्यांच्यामध्ये कोणताही अडथळा येत नाही. आता तिसरा उपाय हा आहे की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडं बेसन पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ जास्त घ्यायचं आहे आणि बेसनचे पीठ हे एक चमचाभर घेतलं तरी चालेल. त्यांच्यामध्ये तुम्हाला थोडी हळद मिक्स करायची आहे आणि हे पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. त्याचा एक गोळा बनवायचा आहे आणि आपण पुरणपोळी करतो त्या पद्धतीने त्या गोळ्यामध्ये थोडासा गूळ आणि हरभराची डाळ घालायची आहे आणि हा गोळा बनवून तुम्ही तो गूळ आणि पिठाचा हरभऱ्याच्या डाळीचा गोळा गाईला खाऊ घालायचा आहे. यामुळे आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो. तुम्हाला तर माहीतच आहे की गाईच्या पोटात तेहतीस कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही गाईला हे पीठ खाऊ घातले तर तुमचे खूपच पुण्य असेल, पुण्यफळ आपल्याला मिळू शकते. हळूहळू आपली प्रगती होत जाते. आपल्या लक्षात सुद्धा येत नाही की आपल्या आता चांगले बदल घडून लागले आहेत. जनता विवाह होण्यास अडथळा निर्माण येत असेल त्यांच्या करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा ज्यांना तुम्ही गुरु मानता त्यांना गुरुवारच्या दिवशी तुम्ही तुम्हाला नमस्कारही करायचा आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. त्यामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी केस हे कधी धुवायचे नाहीत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने गुरुग्रह हा कमजोर होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी कधीही केस धुवू नये. पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याभर पाण्यात थोडं कच्चं दूध मिक्स करून ते तुळशीला अर्पण करायचं आहे. तसेच थोडी हळदसुद्धा अर्पण करायची आहे. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडा गूळ मिक्स करायचा आहे आणि या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. त्यामुळे सूर्यदेव हे प्रसन्न होतात आणि तुम्हाला चांगले आरोग्य हे मिळत राहते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजासुद्धा करायची आहे.
जर तुमच्या घराजवळ केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी त्या झाडाची तुम्ही पूजा नक्की करा, कारण केळीच्या पानामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही असतेच. गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडीशी हळद मिक्स करून पाणी अर्पण करायचे आहे. यामुळे सुद्धा भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. ज्या काही अडचणी असतात त्या हळूहळू कमी व्हायला मदत होते. तसेच गुरुवारच्या दिवशी थोडेसे चंदन आणि हळद मिक्स करून त्याचा टिळा आपण कपाळावर लावायचा आहे. यामुळे भगवान विष्णू भगवान श्रीहरी विष्णू देव प्रसन्न होतात आणि गुरुग्रहही मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करून हे पाणी तुम्ही तुमच्या घरात शिंपडायचे आहे. यामुळे तुमच्या घरातील जे नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे, ती निगेटिव्हिटी नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी तुमच्या उंबरठ्याला हळदीचे लेपनही करू शकता. ते लेपन करण्यासाठी तुम्ही गोमूत्र आणि हळद मिक्स करून हळदीचे लेपन उंबरठ्याला द्यायचे आहे. त्यामुळे देखील लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि आपल्या घरात सुख समृद्धी मी सांगितलेल्या उपायांपैकी जर केले तर नक्कीच येते. तुम्हाला जे शक्य आहे ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. सर्वच उपाय केले पाहिजेत असं काही नाही. जे तुम्हाला शक्य आहे तो उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. सर्वात तुम्ही गुरुवारच्या दिवशी सर्व उपाय केला तरी चालेल. हे उपाय गुरुवारच्या दिवशीच करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे वरील उपाय, याचा कोणता उपाय आहे तो आपण केला तर आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते. तसे तर सर्वच उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, आपल्या सर्व अडचणी दूर होतात. तरीसुद्धा जो सगळ्यात पहिला जो उपाय सांगितला आहे, पिवळा तांदूळ घेऊन तो पक्षाला खाऊ घालणे, तर यामुळे मुख्य जीवांना खाऊ घालण्याचे पुण्य तुमच्या पदरात पडेल आणि तुमच्या घरातील सर्व समस्या, ज्या काही अडचणी आहेत त्या हळूहळू नक्कीच दूर होतील. घराची प्रगती होईल, घरात समृद्धी येईल, मुलांची प्रगती होईल.
तुमच्या पतीची सुद्धा प्रगती होईल. या सेवा महिलांनी केल्या तर चांगलंच आहे, पण जर पुरुषांनी केल्या तरीसुद्धा काहीही पुरुषांनी केल्या तरीसुद्धा काहीही हरकत नाही. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री.